कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर येथील वैशाली संतोष साळवे आणि त्यांचे पती संतोष अशोक साळवे संगमनेर येथील शिदोंडी साळवे वस्ती या ठिकाणी ते कुटुंबासोबत राहतात. दहा जुलैला संतोष साळवे आणि मुलगी अश्विनी साळवे हे शिंदोडी गावात किराणा आणण्यासाठी खामकर यांच्या दुकानासमोर उभे असताना बापू धोंडीबा कुदनर यांनी मुलगी अश्विनी साळवे हिला धक्का मारला, तर त्यामध्ये शेजारी उभ्या असलेल्या मोटारसायकलच्या सायलेन्सरचा तिच्या उजव्या हाताला जबर चटका बसला आणि यात ती गंभीर जखमी झाली. त्याचा जाब विचारल्याच्या कारणावरून बापू कुदनर, सखाराम कुदनर यांनी संतोष साळवे, वैशाली साळवे यांना जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली, तर खुनाचीही धमकी दिली. या संपूर्ण प्रकारामुळे हे कुटुंबीय भयभीत झालं असून अनुसूचित जाती जमातीप्रमाणे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठानचे अध्यक्ष नामदेवराव चांदणे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे दिलेल्या निवेदनातून केली आहे. अन्यथा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण केलं जाईल असाही इशारा दिलाय.
अ, मी आज एस पी ऑफिसमध्ये अ, साहेबांना भेटायला आलेली आहे आणि दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी संतोष अशोक साळवे व त्यांची मुलगी अश्विनी संतोष साळवे हे शिंदोडी गावात राहतात. तिथं किराणा दुकानामध्ये त्यांना मारहाण करण्यात आली. त्यांच्या पंधरा सोळा वर्षीय मुलीला, तिला सायलेन्सरचा चटका वगैरे लागलेला आहे आणि त्या कुटुंबावर तिथले सरपंच खामकर, अजून अन्य काही लोक आहेत, त्या लोकांनी त्यांच्यावर त्यांना त्रास देत आहेत आणि त्यांची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी ही माझी शासनाला विनंती आहे. आणि बापू धोंडीबा कुदनकर व सखाराम दरू कुदनर ह्या लोकांनी या कुटुंबियांना सतत त्रास देत आहे. पाणी भरण्याचं किंवा काही किरकोळ वस्तू आणण्यासाठी त्यांची मिसेस बाहेर जाते, मुलगी बाहेर जाते, त्या लोकांपासनं ह्या गरीब कुटुंबावर वारंवार त्यांच्यावालं जातीवाचक शिव्या वगैरे देण्यात येत आहेत. तरी शासनाने यांना लवकरात लवकर आळा घालावा ही माझी शासनांना नम्र विनंती आहे.
गावामध्ये अजूनही जातीभेद चालू आहे. संतोष त्याची मुलगी अश्विनी ही किराणा दुकानामध्ये किराणा घेण्यासाठी गेली असताना तिथला किराणा मालक सं खामकर यांना तिने किराणा मागितला. त्याच वेळेस बापू कुदनकर, सखाराम दरू कुदनर या त्या ठिकाणी उप उपस्थित होते. बापूने कुदनकर यांनी संतोषची मुलगी अश्विनी हिला धक्का मारला. धक्का मारल्यामुळे ती एका मोटरसायकल पडली. त्या सायलेन्सरचा चटका तिला बसलेला आहे. ती अद्यापही घरात पडून आहे. त्यानंतर संतोषने विचारलं की बापू काय माझ्या मुलीला धक्का मारला? याचा त्यांना राग येऊन बापू कुदनकर, सखाराम कुदनकर यांनी संतोष यांना मारहाण चालू केली. त्यावेळेस मुली मुली मुलगी ओरडायला लागली, परंतु या महार लोकांचं कुणी ऐकून घेतलेलं नाही. त्यानंतर त्या ठिकाणी वैशाली संतोष संतोषची पत्नी त्या ठिकाणी आली. त्यावेळेस पत्नीलासुद्धा या लोकांनी आवडच्या भाषेमध्ये शिव्यागाळी केली. मागणी आहे की या लोकांना हे पंधरा तारखेला साहेबांनी येऊन भेटून गेले आहेत ओला साहेबाला, परंतु अद्याप कुठलीही कारवाई झालेली नाही. उलट तिथल्या खामकर आणि कुरळकर यांनी संतोष याच्यावरच खोटी फिर्याद दाखल करून त्यांना फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढं या संतोष साळवे कुटुंबियाला जीविता धोका आहे आणि धोका टाळण्यासाठी आम्ही आज एस पी साहेबाकडे आलो होतो.
ते किराणावरून झालेलं होतं.
हां हां.
किराणा आणायला गेलते थोडं, त्यांना आव जावं नाही घातलं त्या सरपंचाला, त्याच्यामुळे त्याच्यावरून एवढं झालं.
हं. काय मारहाण वगैरे झाली का?
उलट आम्हालाच हाणलं त्यांनी. काही कुदणार परिवार आणि माझी मुलगी सोळा वर्षाची, तिला हाणलं आणि मला हाणलं. मी सोडवायला गेले त्यांनी आणि माझ्या मिस्टरवर खोटा गुन्हा दाखल केला.
आणि तुमच्या मिस्टर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, तुम्हालाही मारहाण करून.
तुम्ही काही पोलीस स्टेशनला गेलते का तुम्ही?
आम्हालाच मारहाण करून घारगाव पोलीस स्टेशनला गेलतो, पण तिथं काही दाखल घेतली नाही आमची वाली.
काही दखल?
तिथं खोटं नाटक गुन्हा दाखल केला त्यांनी. आणि ते म्हणते का पोलीस आमच्या खिशात आहेत.
हं.
शिव्या दिल्यानंतर मग मी त्याला म्हणलं, अरे बाबा शिव्या काला देतो? तर माझी मुलगी म्हणली तुम्ही शिव्या नका देऊ. तर त्या मुलीला तिने एक गाडी लो मोटरसायकल लोटलं. मोटरसायकल लोटल्यानंतर तिला सायलेन्सरचा चटका बसला. बसल्यानंतर ते तिथे माझी पत्नी आली, तिला हानमार केली, मला हानमार केली. उलटं घारगाव पोलीस स्टेशनला त्यांनी अशी कंप्लेंट दिली का आम्हाला का अं, खोटी क कंप्लेंट देऊन त्रास देतात का तुम्ही अं, हे करा, इथे या, अमकं करा, तुम्ही आम्हालाच उलटा त्रास चालू आहे.
यावेळी अन्यायग्रस्त संतोष साळवे, वैशाली साळवे, अलका बोरुडे, संध्या गायकवाड, बाळासाहेब मोरे, सुनील सकट, संपर्क प्रमुख गौतम पवार, सचिन नवगिरे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.